नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Yash Academy यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये यंदा दहावी आणि बारावीच्या परीक्षा 10 दिवस अगोदर झालेल्या आहेत. त्यामुळं परीक्षा लवकर झाल्यामुळं उत्तरपत्रिका तपासण्याचं कामही तितक्याच वेगानं पूर्ण करण्यात आलं. कारण राज्य मंडळाकडून पेपर तपासणाऱ्या संबंधित शिक्षकांना सूचना देण्यामध्ये आल्या की 10 दिवस अगोदर उत्तरपत्रिका तपासून संबंधित विभागामध्ये किंवा बोर्डामध्ये त्या जमा करायच्या. त्याचं कारण असं होतं की परीक्षा सुरू होण्यापूर्वी राज्य मंडळाचे सचिव साहेब यांनी साधारणपणे निकाल जो जाहीर होणार आहे तो 15 मे पूर्वी जाहीर साधारणतः होईल असं त्यांनी जाहीर केलेलं होतं. आणि त्याचा विचार करता ती एक बोर्डाची वाढलेली जबाबदारी आहे की 15 मे पूर्वी बारावी आणि त्याचबरोबर दहावीचा निकालही जाहीर करण्याची जबाबदारी त्यांची वाढलेली आहे. आता हा जो दहावी आणि बारावीचा निकाल साधारणपणे 15 मे पूर्वी जाहीर होण्याची जास्त शक्यता आहे, त्याची कारणं ही आपल्याला माहीत आहेत की एक, 10 दिवस अगोदर परीक्षा लवकर झालेली आहे, उत्तरपत्रिका तपासण्याचं काम हे वेळेमध्ये पूर्ण करण्याचे आदेश राज्य मंडळाकडून दिले गेल्यामुळं तेही 8 ते 10 दिवस अगोदर उत्तरपत्रिका संबंधित बोर्डाकडं किंवा विभागीय मंडळाकडं जमा करण्यात आलेले आहेत. त्यामुळं ते जे निकालाचं काम आहे ते गतिमान झालेलं आहे. म्हणजे जी काही कमिटमेंट दिली गेलेली आहे 15 मे पूर्वी ती पूर्ण होण्याची शक्यता यामधून आपल्याला जास्त दिसते. आता हा जो निकाल आहे तो निकाल पाहण्यासाठी तुम्हाला बोर्डाचं जे काही अधिकृत संकेतस्थळ असणार आहे किंवा ज्या काय वेबसाईट संबंधित निकालासाठी दिलेल्या जाणाऱ्या आहेत त्याही तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देतोय, किंवा आणखीन तुम्हाला काही SMSद्वारे देखील निकाल आपल्याला मिळू शकतो. म्हणजे अधिकृत ज्या काही वेबसाईट असणाऱ्या आहेत त्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही तो निकाल पाहू शकता. आता निकाल पाहण्यासाठी आवश्यक दोन गोष्टी आहेत. एक म्हणजे विद्यार्थ्याचं एक्झामिनेशन सीट नंबर हा त्याला माहीत असला पाहिजे, त्या ॲडमिट कार्डच्या आधारे तो माहीत असणार आहे. आणि दुसरं म्हणजे ॲडमिट कार्डवर देखील आईचं नाव असणार आहे, ते नाव तिथं तुम्हाला टाईप करावं लागणार आहे. म्हणजे दोन गोष्टी आवश्यक असणार आहेत, एक एक्झामिनेशन सीट नंबर आणि दुसरं आईचं नाव असणार आहे. हे ज्यावेळी तुम्ही त्यामध्ये फिल कराल, भराल, त्यावेळेस तुम्हाला ते पेज ओपन होईल की ज्यामध्ये तुम्हाला ते मार्कलिस्ट दिसेल. आणि ज्यावेळी ते मार्कलिस्ट तुम्हाला दिसेल त्यावेळेस ते मार्कलिस्ट डाउनलोड करून घ्या आणि त्याच्या अनेक प्रती झेरॉक्स करून घेतल्यानंतर त्या अटॅस्टेड करून घ्या, म्हणजे संबंधित मुख्याध्यापक किंवा प्राचार्यांची सही शिक्का त्याच्यावर घ्या, कारण जेणेकरून पुढं तुम्हाला अडचण येणार नाही. कारण अनेक विद्यार्थी परदेशी जाण्यासाठी वेगळ्या परीक्षांसाठी अर्ज करत आहेत किंवा स्पर्धा परीक्षा देत आहेत, या सगळ्या गोष्टींच्यासाठी ते मार्कलिस्ट अतिशय आवश्यक असणार आहे. आणि ऑनलाईन निकाल सर्वसाधारणपणे 15 मे किंवा 15 मे पूर्वी ज्यावेळी जाहीर होईल त्यावेळेस तो दुपारी 1 वाजता जाहीर होण्याची दाट शक्यता आहे. कदाचित वेळेमध्ये बदल होऊ शकतो, पण एक साधारणपणे दुपारी 1च्या दरम्यान हा निकाल रीतसरपणे जाहीर होण्याची शक्यता नाकारता येत नाही. हा एक त्यातला महत्त्वाचा भाग असणार आहे. म्हणजे इथं ऑनलाईन पद्धतीनं डाउनलोड केलेलं जे काही मार्कलिस्ट असणार आहे आणि ते अटॅस्टेड केलेलं असणार आहे, ते मार्कलिस्ट इतर ठिकाणी ते ग्राह्य धरलं जाणार आहे. त्यामुळं त्यामध्ये कोणताही बदल, ओरिजिनल मार्कलिस्ट तुम्हाला ज्यावेळी मिळेल त्यामध्ये बदल झालेला दिसणार नाही. हा एक त्यातला सगळ्यात महत्त्वाचा भाग असणारा आहे. आणखीन एक गोष्ट सांगायला काही हरकत नाही की निकाल दुपारी साधारणपणे आपण असं गृहीत धरूया की दुपारी 1 वाजता निकाल जाहीर झाला आहे, त्यामुळं लाखो विद्यार्थी एकाच वेळी आर्ट्स, कॉमर्स, सायन्सचे सगळेच विद्यार्थी एकाच वेळी निकाल पाहत असल्यामुळं त्या वेबसाईटवर ट्रॅफिक जाम होते आणि त्यामुळं निकाल संबंधित विद्यार्थ्यांना किंवा पालकांना तो पाहता येत नाही आणि त्यामुळं विद्यार्थी पालक हे त्रस्त होतात. या सगळ्या गोष्टींचा विचार करून यावर्षी माहिती आणि तंत्रज्ञान मंत्री नामदार शेलार साहेब यांनी सूचना दिलेल्या आहेत की वेबसाईट जी असणार आहे त्याची क्षमता वाढवा आणि सायबर कॅफेला देखील सुरक्षेच्या दृष्टिकोनातून काही सूचना किंवा आदेश दिलेले आहेत की जेणेकरून निकाल राज्यातले विद्यार्थी आणि पालक पाहत असतील त्यावेळेस ट्रॅफिक जामचा हा जो काही प्रॉब्लेम असणार आहे तो प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळं यावर्षी कदाचित असं जर झालं तर विद्यार्थ्यांच्या दृष्टिकोनातून ते खरंच चांगलं असणार आहे. कारण एकीकडं अशी परिस्थिती असते की दबाव असतो त्या परीक्षेच्या निकालावर, विद्यार्थ्यांच्या मनावर दबाव असतो आणि त्यामुळं निकाल जर वेळेमध्ये मिळाला नाही तर काही प्रॉब्लेम झालाय का अशा अनेक शंका मनामध्ये येऊ शकतात. त्यामुळं वेळेमध्ये जितक्या निकाल लागेल आणि तो लगेच त्याला पाहायला मिळेल हे जर झालं तर निश्चित त्याच्यावरचा जो दबाव आहे तो कमी होऊ शकतो. त्यामुळं यावर्षी ती शक्यता आपणाला काही नाकारता येत नाही, असं कोणताही प्रकार बघायला मिळणार नाही. कारण जर वेबसाईटची क्षमताच वाढवायला सांगितली असेल तर ट्रॅफिक जाम हा काही पार्ट त्याच्यामध्ये आपणाला पाहायला मिळणार नाही. आणि त्यामुळं 10वी आणि 12वीच्या विद्यार्थ्यांनी आतापासूनच पुढच्या अकॅडमिक इयरसाठी ज्या ठिकाणी तुम्ही प्रवेश घेऊ इच्छित आहेत त्यासाठी जी काही डॉक्युमेंट्स आवश्यक असणारी आहेत ती सगळी यादी तयार करा. त्याप्रमाणे आपण ती डॉक्युमेंट्स उपलब्ध करून घेतलेली आहेत का, त्या डॉक्युमेंट्स जी ओरिजिनल असणार आहेत त्यांची सगळे स्कॅन करून घ्या. स्कॅन केल्यानंतर त्याचा एक PDF तयार करा आणि ते ऑनलाईन तुमचा जे काही ईमेल असणार आहे त्यावर ते उपलब्ध करा. म्हणजे कोणत्याही क्षणी कधीही तुम्हाला मागितले तर ते डाउनलोड करून त्याचे झेरॉक्स काढून तुम्ही सबमिट करू शकता. त्यामुळं आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून कमी कालावधीमध्ये सगळे डॉक्युमेंट्स तुम्हाला ते उपलब्ध होऊ शकतील. हाही प्रयोग करून बघायला काही हरकत नाही. मला वाटतंय जितक्या लवकर निकाल लागेल तितक्या लवकर विद्यार्थ्यांच्या वरचं जे काही टेन्शन असणार आहे ते कमी होऊ शकतं. त्यामुळं बोर्ड ज्या पद्धतीनं गतिमान होऊन निकाल लवकर लावण्या दृष्टीनं प्रयत्न करत आहे तितक्या लवकर निकाल लागावा एवढीच अपेक्षा असणारी आहे. धन्यवाद.